एकीकडे रस्ते, पाणंद रस्ते, शेतीसाठीचे रस्ते, वीज आणि पाणी यांची अवघड परिस्थिती असताना बाजार सावंगी परिसरात वेगळ्याच स्वरूपात विकासाची गंगा अवतरली असून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर सहा परमिट रूमना दारूबंदी खात्यातर्फे परवानगी तसेच एक बिअर शॉपी आणि एक देशी दारूचे दुकान या सर्वांना परवानगी देऊन या भागातील तळीरामांचा विकास करण्याचा धडाडीचा प्रयत्न सुरू आहे, अशी चर्चा आता परिसरात सुरू आहे.
किनगाव फाट्यापासून बाजार सावंगी आणि शेलगाव दरम्यान सहा किनगाव फाट्यापासून बाजार सावंगी आणि शेलगाव दरम्यान अवघ्या सहा किलोमीटरच्या अंतरात सहा परमिट रूम, एक बिअर शॉपी आणि एक देशी दारूचं दुकान आहे. यांना अधिकृत परवानगी देण्यात आली आहे. या भागामध्ये शेतकरी, शेतमजूर आणि कामगार वर्ग दारूच्या विळख्यात अडकला जातोय. व्यसनामुळे कुटुंबातील भांडण तंटेही वाढत असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. एकीकडे व्यसनमुक्तीसाठी जाहिरात मोहीम तर दुसरीकडे महसुलासाठी दारूची दुकानं, हे धोरण जनतेच्या प्रश्नांची उकल न करता एक कोडच ठरतंय. M C N news, Sayyad Lal, Bazar Sawangi, Khultabad.